खानदेश तेली समाज मंडळ आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेला असून त्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून शेकडो वधूवर उपस्थित राहणार आहेत. मेळाव्याच्या मंडपाचे भूमिपूजन आज रविवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काशीराम उका चौधरी नगर, पाडवी नूतन विद्यालय, धुळे या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी सुरुवातीला नगरसेवक आप्पा चौधरी, विनोद मंडप डेकोरेटचे विनोद राजू चौधरी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर किशोर जाधव, शशिकांत चौधरी, गिरीश राजाराम चौधरी, मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, युवक मंडळाचे अध्यक्ष मिलिंद रवींद्र चौधरी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून एकवीस जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी संताजी महाराजांची पूजा करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी माजी महापौर सौ प्रतिभा चौधरी, शहर अध्यक्ष राजेंद्र चौधरी, दयाराम चौधरी, शिरीष चौधरी, तालुका अध्यक्ष सुनील चौधरी, मनोज चिलांदे, जयंत चौधरी, राजेंद्र बागुल, किशोर चौधरी, पंकज चौधरी, कुशाल चौधरी यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
जगनाडे महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जगनाडे महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जगनाडे महाराज की जय. जय श्रीराम.
खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने यावर्षी देखील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले असून रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वर्गवासी काशीराम मुखाजी चौधरी, तोरखेडेकर नगर, आर आर पाडवी नूतन विद्यालय, स्टेशन रोड, धुळे या ठिकाणी मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात राज्यामधून शेकडो वधूवरांनी नोंदणी केलेली असून या तिन्ही चारी राज्यातून शेकडो वधूवर आणि त्यांचे पालक या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. त्या मेळाव्याच्या मंडपाचं भूमिपूजन आज रविवार दिनांक दोन रोजी जवळजवळ एकवीस जोडप्यांच्या हस्ते मंडळाने आयोजित केलेले होतं. धुळे महापालिकेचे नगरसेवक नरेश अप्पा चौधरी, किशोरभाऊ काळू चौधरी, गिरीश राजाराम चौधरी, मंडळाचे अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, मनोजभाऊ मधुकर चौधरी, राजेंद्र माधवराव बागुल, तालुका अध्यक्ष सुनील भाऊ चौधरी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून, संताजी महाराजांना माल्यार्पण करून एकवीस जोडप्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं आणि उद्यापासून या मेळाव्याचे मंडपाचं काम या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि भव्य दिव्य अशा मंडपामध्ये या मेळाव्याचं आयोजन असून धुळे शहर, तालुका, जिल्हा परिसरातील आणि महाराष्ट्र राज्यातील तेली समाज बांधवांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या सर्वांनी या मेळाव्याला उपस्थिती देऊन मेळावा यशस्वी करावा ही विनंती.